अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा, महाराष्ट्र राज्य, माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र तथा विधान परिषद सदस्य माननीय हेमंत भाऊ पाटील आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये जे वक्तव्य केले आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. भाऊ नमस्कार. नुकतेच पावसाळी अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात आपण जे वक्तव्य केले या वक्तव्याबद्दल सबंध दलित समाज दुखावला असून आपल्या वक्तव्याबद्दल नांदेड शहरासह अनेक ठिकाणी भीम अनुयायांच्या वतीने आंदोलने करण्यात येत आहेत. मागील पावसाळी अधिवेशनामध्ये जे आपण सूचना काही केल्या होत्या त्यामध्ये शासकीय रुग्णालयातील डीन सोबत आपण स्वतः शौचालय साफ केलं असं म्हणालात, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे? याबद्दल जनता म्हणत आहे की या ठिकाणी भाऊ त्या साफ करण्यासाठी नव्हते.
नाही नाही, सर्वप्रथम शासकीय रुग्णालयामध्ये जो काही प्रकार झालेला आहे त्याच्यामुळे जवळपास 3 दिवसामध्ये 43 बालकं दगावलेली आहेत. आता शासकीय रुग्णालयामध्ये गोरगरिबांची, सर्वसामान्यांची, वंचितांची, दलितांची, आदिवासी समाजाची, सर्व समाजांची, गरीब माणसाची लेकरं तिथे येतात आणि या भागाचा संसद सदस्य या नात्यानं तर 43-43 माणसं बालकं तिथं दगावत असतील, अक्षरशः डुकरांनी एका व्यक्तीला तिथं खाल्लं, असे प्रकार घडत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून जर मी तिथं विचारायला जात असेल आणि अशा वेळेस या देशाच्या पंतप्रधानांनी स्वच्छता अभियान राबवलंय. मी स्वतः त्यांना म्हणालो, त्याचे व्हिडिओ आहेत की म्हटलं आपण सुरू करू, कारण सर्व संडास बाथरूमला तिथं कुलपं लावलेले होते. खेड्यापाड्यातले लोक आले, राहायला घर नाही, धर्मशाळा नाही, त्यांनी शौचालयाला कुठं जायचं, महिला भगिनी आहेत त्यांनी कुठं जायचं. आणि अशा वेळेस स्वच्छता केली, सगळं झालं आणि रात्री 3 वाजता माझ्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल केला. मी काय चोर दरोडेखोर आहे का काय गुंड आहे कुठला की रात्री 3 वाजता मला घरी उठवायला पोलीस आले. संसद सदस्य म्हणून काही प्रिव्हिलेज आहे आणि असं करत असताना हे सगळं राजकारणातून घडलेलं आहे जाणीवपूर्वक. मग काय त्या डीन सरांनाही दोष देत नाही, परंतु त्यांना दबावापोटी हे करायला लावलेलं आहे. याच्या पाठीमागं मोठे राजकारणी नांदेड जिल्ह्यातले आहेत आणि जाणीवपूर्वक मग हेमंत पाटील लोकांमध्ये जातो, लोकांमध्ये काम करतो, मग अशा वेळेस त्याला जातीवादी ठरवायचं एक प्रकारचं षडयंत्र जाणीवपूर्वक मागील काही वर्षापासून चालू आहे. मी माणूस हा केंद्रबिंदू ठेवून काम करणारा माणूस आहे आणि माणुसकी हीच माझी जात आहे. जात, पात, धर्म, पंथ, वर्ण याच्या पलीकडं गेलेला माणूस आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्या विचारांनी काम करणारी आम्ही माणसं आहोत. आणि ही सर्व गोष्ट ज्यांना सामान्य माणसं ओळखून आहेत, परंतु काही ठराविक लोकांना सुपाऱ्या देऊन अशा पद्धतीचे आंदोलन करायला लावायचे, जाणीवपूर्वक एक माझी प्रतिमा मलिन करायचं काम काही राजकारण्यांनी केलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये योग्य तो पर्दाफाश काही दिवसामध्ये होणारच आहे.
या ठिकाणी आपण विधानसभेमध्ये वक्तव्य करताना काही अर्बन नक्सलाइट म्हणलात, तर नेमकं अर्बन नक्सलाइट काय हा शब्द बऱ्याच जणांचा आहे की नेमकं काय आहे?
नाही, अर्बन नक्षलाइट्सची व्याख्या वेगळ्या पद्धतीची आहे, परंतु ज्या पद्धतीच्या घटना नांदेड असतील, हिंगोली असेल, परभणीमध्ये गेल्या काही दिवसापासनं होत आहेत. साधारणतः बोंडारीतल्या घटनेचा उल्लेख केला. खरं म्हणजे नवरदेवाचा त्या घटनेशी काही संबंध नव्हता. ज्याच्या अंगाला हळद लागलेली आहे, बाशिंग बांधलेलं आहे, अशा व्यक्तीचा खुनाशी काय संबंध आहे? ज्यांनी खून केला असेल 100% जे आरोपी असतील त्यांना अटक करा, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. याबद्दल मी सभागृहात सुद्धा बोललेलो आहे की एखाद्या समाजाचा, एखाद्या व्यक्तीचा कोणी अनुल्लेख करत असेल, अनुद्गार काढत असेल, त्यांना जर पाडून बोलत असेल तर 100% गुन्हे दाखल झालेच पाहिजे, मी त्या मताचा आहे. परंतु जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीला ब्लॅकमेल करणे किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल खोटे गुन्हे दाखल करणे हा जो प्रकार आहे हा अत्यंत चुकीचा प्रकार आहे.
या ठिकाणी आपण म्हणालात की जो नवरदेव आहे तो नवरदेव आणखी आतमध्ये आहे, परंतु बऱ्याच जनतेचं म्हणणं आहे की नवरदेव आज घरी आहे तो.
नाही, तेवढे मला डिटेल्स त्याच्या संदर्भात माहिती नाही, परंतु मला वाटतं लग्नाच्या दिवशी त्याला अटक झाली होती आणि 1.5-2 वर्ष तो आतमध्ये होता, कारण त्याचे आई वडील आलेले होते आणि त्या आई वडिलांनी जे काही सांगितलं त्याच्या संदर्भामध्ये मी सभागृहामध्ये बोललो होतो.
या ठिकाणी बऱ्याच जनतेचं म्हणणं असं आहे की बोंढारा प्रकरणाला कमी भरती 2 वर्ष झालेत, तर परभणी प्रकरणाला 1 वर्ष उलटून गेले, तर हे प्रकरण आपण विधानसभेमध्ये काढण्याचं काय कारण होतं?
नाही नाही, बघा, एखादी घटना घडते आणि त्याच्यामध्ये हे समाजमन ढवळून निघतं, समाजामध्ये तेढ निर्माण होते, ही चुकीची बाजू आहे. एखाद्या गुन्हेगाराने गुन्हा केला 100% शिक्षा झालीच पाहिजे, परंतु त्याला वेगळ्या पद्धतीचा रंग देऊन अनेक दुकानदाराची दुकानं जाळल्या गेली, त्या दुकानदारांची काय चूक आहे? किंवा ज्यांनी गुन्हा केला असेल तिथे एक पोलीस निरीक्षक सस्पेंड केलेले आहेत, ठीक आहे, परंतु ज्या दुकानदारांचा काही संबंध नाही किंवा काही सर्वसामान्य माणसांचा संबंध नाही, तर अशा वेळेस आम्ही एकत्र ठिकाणी एकत्र येऊन मग ते काय कुठलाही समाज असो, मी काय कुठल्याही समाजाविरुद्ध बोलत नाही किंवा कुठल्याही समाजाचं समर्थन करत नाही. त्याच्यामुळं झुंडेशाहीनं जर आम्ही कुठेही दादागिरी करत असू तर याच्याबद्दल स्पष्ट माझं जे काही मत होतं मी सभागृहात मांडलेलं आहे.
काही दिवसामध्ये आता इलेक्शन आलेले आहेत. यामध्ये महानगरपालिका असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, हे इलेक्शन आहे. तर या वक्तव्याहून आपल्याला काही फरक पडतो असं वाटतं का? किंवा या ठिकाणी जे नक्षलवाद म्हणलाचे जे समाज जो आहे त्यावर आपल्याला काय वाटतं?
नाही, मी कुठल्या समाजाला नक्षलवादी कधीच म्हणालेलो नाही. मी ज्या पद्धतीनं काही लोक ब्लॅकमेलर आणि खोटे गुन्हे दाखल करणारे काही ठराविक टोळ्या आहेत काही, आणि ते सर्वच समाजात आहे. मी काय कुठल्या एका समाजाबद्दल बोललेलो नाही. आणि हे जे जाणीवपूर्वक माझ्या विरोधामध्ये काही लोकांनी आंदोलन पेटवलंय,
हे तुम्ही बोलताना म्हणालात की मी कोण्या समाजाला उद्देशून बोलत नाही.
हा, तर हे जाणीवपूर्वक हे आंदोलन काही लोकांनी, राजकीय लोकांनी पेटवलेलं आहे आणि लोकांना माहित आहे. कारण मी सर्वप्रथम 2002ला जेव्हा नगरसेवक झालो तो प्रभातनगर भागातून आलो. मोठ्या प्रमाणामध्ये दलित समाजानं मला मतदान केलेलं आहे. आणि आज आपण माझ्या संस्थेमध्ये बघा, प्रत्येक ठिकाणी मी काय जातपात विचारून कोणाला नाही, परंतु शेकडो मुलं माझ्याकडे काम करतात आणि नांदेडकरांनाही माहीत आहे, सर्वसामान्यांना माहीत आहे की मी कोणासाठी काम करतो आणि काय काम करतो. त्याच्याबद्दल काही मोजके जे मुठभर ब्लॅकमेलर आहेत ते ठीक आहे, त्याचं गावगाव करतील, पण सर्वसामान्य माणसांना माहीत आहे की हेमंत पाटील अर्ध्या रात्री धावून येणारा, रक्त देणारा माणूस आहे. त्यामुळं मला वाटत नाही की निवडणुकांमध्ये याचा खूप काही फरक पडेल. तशा पद्धतीनं रंग देण्याचा प्रयत्न माझ्या विरोधकाकडून चाललाय की दुसरे काही मुद्दे नाहीत तर मग असे मुद्दे काढून जाणीवपूर्वक एक तेढ निर्माण करायची, समाजामध्ये प्रतिमा निर्माण करायची, ही गोष्ट कोण करत आहे नांदेडकरांना चांगलं माहीत आहे.
आपल्या म्हणणं एवढंच आहे की नक्षलाइट जे आपण वाक्य वापरला ते काही लोकांसाठी झालं आणि ते काही म्हणजे टोळ्यांसाठी झालं, परंतु यामध्ये जो दलित समाज आहे ते दुखावलेला आहे. तर दलित समाजाला तुम्ही काय आवाहन करणार किंवा काय सांगणार?
नाही, मी दलित समाजाबद्दल मी कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारांना त्यांचे मानणारा मी माणूस आहे. त्याच्यामुळे कुठल्याच जातीबद्दल, दलित समाज नाही, कुठल्याच जाती समाजाबद्दल मी कधीच बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं जाणीवपूर्वक तसा रंग देऊन की एखादी गोष्ट चिटकून खोटं नाटं, आपण जाणीवपूर्वक भाषण आहे का पूर्ण, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की जे काही ब्लॅकमेलर्स आहेत, ठराविक लोक आहेत ते, आणि जाणीवपूर्वक ज्या पद्धतीने काम करतात त्यांच्या संदर्भात हे वाक्य बोललेलं आहे. बाकी समाजाचा काही प्रश्नच येत नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत माननीय हेमंत भाऊ पाटील होते. त्यांनी जे विधानसभेमध्ये जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यावरून चाललेला जो वादविवाद आहे तो या ठिकाणी दूर व्हावा व या ठिकाणी त्यांची भावना समाजापर्यंत जावी याकरता हा घेतलेला संदेश होता. या ठिकाणी.